तर ही असं आमचं नियोजन चालू आहे.
देखो पार्टी टाइम.
पार्टी टाइम. हे आमचे सोनटक्के साहेब असे चाललेत. हा आमचा आजचा पहिला व्लॉग असणार आहे.
सकाळी खावला म्हणून झालं.
तर असं थोड्या वेळानं तुम्हाला असं म्हस म्हशीची धार कशी काढतात ते बघायला मिळणार आहे. हे अं, बोधे साहेब टोपीवाले, हे आमचे बालाजी सर दाढीवाले आणि हा मी तुमचा सर्वांचा लाडका बिना दाढीचा विजय मोरे.
लगेच
हे असं डोळं बघ कसं चमकते त्याचं. हा एक बैल, दोन आहेत.
दोन आहे.
ही त्यांनी खाल्लेलं, ही त्यांनी खाऊन सोडलेलं खाली. तर आम्ही आता पोचत आहे. ती गंज बिंज आहे इथली गावकडची. तर ही आता आम्ही ह्या बैलगाडीपाशी पोचलोय. हे असं गया
तिकडे इकडे इकडे तिकडे त्या तिथे रूम मध्ये चालू मशीन.
ही इथं असं भुजत नाहीत ना?
नाही नाही हाईट वाढवायची असेल तर हे दोन आणि
नको नको, काय गरज नाही. झाडा पण नको.
स्वयंपाक तो इकडे कडाला बांधू, टेबल बाहेर काढायला तुम्हाला काय
नको ती वेळा नको कापाल असू दे, लागल ते.
नको नको, कापू बोट. आम्हाला नाही जमायचं. हॅलो, अरे सातामध्ये
अजून काय लागते ना आत्ताच ठरवा.
मी आहे ना तुम्हाला आहे ना त्याला हे विचार सांगते.
तो तोपर्यंत गेला तो.
आता आपण खायला देणार आहे असं, त्याच्यावर आपण मैत्री करू.
बोट बोट मागे.
असं असं असं. तर त्यानं आता खाल्लंय. हाय.
ऐक की.
त्यात काय काय हा?
रायगाव फाट्यावर आलं.
रायगाव फाट्यावर बरं थांबा थांबा
आता चालला नाही ना.
नडीच कापणार
अं, हे ऐका की, कांदा लसूण चटणी एका वाटीवर,
डायरेक्ट.
हा, हळद, दही दोन.
हळद, दही दोन वाट्या. हे आता काय सांगितलं?
हे खडा मसाला.
ते अं, खडा मसाला. मॅग्नेट, हा मॅग्नेट मॅग्नेट हा मॅग्नेट.
गपकी. तो का ह्यांचा चकना एक आणलाय थोडासा.
असं वाटायला लागले त्यांच्यात घरी बटर चिकन मागवला असताना सेक्स ऑन the कार्यक्रम झाला असता, एखादी बाटली घेऊन.
काय Butter butter.
नाक नाकात शिंबूड आला पाहिजे.
होय. आणि खालनं काय दही आले काय? खालनं दही आले.
विनोद सर, तो डायलॉग अजून एकदा, गाईचा डायलॉग अजून एकदा. चाकू लागेल बरं का. ओ, याचा डायलॉग कुठे?
ते घेऊन ये. ते पण.
हा कार्यकर्ता आमच्या सगळ्यात शोरूममधला सगळ्यात चुकार माणूस, निवांत बसून करणारा, निवांत कसा पसरलाय बघा. हो, तिकडे सगळी काम करते ती.
ओके.
अजय सर जरा खुश होऊन खरं का? शिल्लक राहील सकाळच्याला.
नाही नाही.
आता पार्टी करून रिटर्न चाललोय. हॉरर प्रेस प्लेसमध्ये
वाघ दिसला तर आमची पेटणार आहे.
वाघ बीग असं वातावरण आहे सगळं.
दोन्ही बाजूनी जंगल आहे.
आम्ही जे आज बघितलं ते कुणीही सुद्धा अनुभव घेतला नसेल आजचा. इतका भयानक आणि चांगला अनुभव आम्ही घेतला. हे बघा, आम्ही जरा जरी इकडे तिकडे स्टेअरिंग केलं तरी आम्ही अं, एक पाच आठ फूट दरीत कोसळण्याची शक्यता आहे.
होत नाही बाळा, ती कॅनल
आठ फूट नाही.
हे बघा, बेकार. आता इकडे बघा, आम्ही इकडे फिरवतो तर का दिसायचंच पण झालं. हे पळा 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 लवकर पळा. गाडी कचरा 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 आधी सर कचरा कचरा कचरा. मित्रांनो, आयुष्यभर
आता तो उलटा होणार, ते कुठला ते फाटा बालाजी.
अचानक आमच्या गाडीची लाईट बंद झालेली आहे. लाईट कशी बंद झाली? लाईट बंद चालू, बंद चालू. काय काय नक्की कोण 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 थांबलं इकडं? गायब झालो का अचानक? गाडीला दिसायला. मी विजय मोरे.
नमस्कार, मी अभिनव गायकवाड. आम्ही काल जो व्हिडिओ केला तो फक्त कॉमेडीचा होता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.